धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण सेठ पाटील, मेघनाथ पाटील रा बोनोली यांचा पोलीस आणि राजेंद्र गाडवे चंद्रकांत निकम चिंदवली लाडू फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा लाडू. लाडू आणि पोलीस सुंदर अशी गाडी पळवली सोमानं, गाडी सेमीला पात्र.
सोळा पंचेचाळीस.
शेहेचाळीस ते पंचावन्नचे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहायचंय. सेहेचाळीस ते पंचावन्न कुणी वेळ लावायचा नाही. पंचावन्नचे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहा.
आणि
सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक पंचेचाळीस सुटला. एक गाडी बाद झाली. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. मानाचं हिंद केसरीचं मैदान पुसेगावकरांच्या मैदानातला गट क्रमांक पंचेचाळीस पळतोय.
घ्या पाठीमागे त्रेचाळीस लावून घ्यायचं आहे.
दुसरी गाडी बाद झाली आणि अतिशय सुंदर.
घ्या त्रेचाळीस लावून घ्यायचं.
हा राहिलेला त्रेचाळीस सोडा झेंडेवाले. झेंडा पंच राहिलेला त्रेचाळीस सोडून द्या.
अरे जास्त घोटाळा असला तर तसं इथं कळवा, वरनं गाड्या सोडल्या जातील.
ना
नादाला आणि छंदाला वयाची अट नसते. एक नंबर तासावरती एक बाबा कॅमेरा घेऊन उभा आहे बघा. वय त्यांचं पन्नास साठ कडे असेल, पण जोश आणि ऊर्जा तीच आहे.
घ्या
क्षण हिंद केसरीचे टिपण्याचे.
घ्या त्रेचाळीस लावून घ्या.